shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर shivamuth म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी shivamuth आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी shivamuth आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला shivamuth आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला shivamuth आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथी सुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योग निद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आज तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त मूठभर तीळ. हे तीळ अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार. त्यांच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हे मूठभर तीळ आपल्याला कुठे अर्पण करायचे आहेत, कोणत्या वेळेत अर्पण करायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलं खूप चिडचिड हट्टीपणा करत असतील, तर हा प्रभावी उपाय तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कष्टाला तुमच्या नशिबाची साथही मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, घराच्या पूर्व दिशेला आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. पाटावर आपल्याला लाल रंगाचं वस्त्र हे ठेवून घ्यायचं आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. तर कणिक मळायचं आहे घट्ट आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आणि या दिव्यामध्ये आपल्याला 5 दिशेला 5 लांब वाती टाकायच्या, 2 वातीची एक वात करायची, अशी आपल्याला 5 दिशेला 5 लांब वातीही टाकून घ्यायच्यात. अर्थात काय, तर आपल्याला एक पंचमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला तसेच महादेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. आणि जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये जर तुपाचा वापर केला तर त्याचा प्रभाव हा वाढत असतो. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप, तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला 21 तांदळाचे दाणे घ्यायचे. जे तांदळाचे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे.
आता या 21 तांदळामध्ये आपल्याला थोडीशी भस्मही टाकायची. भस्म ही महादेवांना अतिशय प्रिय आहे, पण आता प्रत्येकाच्याच घरी भस्म असेल असं नाही. मग काय करायचं, मग आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्ती आपण प्रज्वलित करतात आणि त्याची जी विभूती पडते ती आपण त्या 21 तांदळामध्ये टाकली तरीही चालणार आहे. आता ही विभूती किंवा भस्म टाकून आपल्याला हे 21 तांदूळ जे ते एकत्रित करून घ्यायचे आहेत. आता हे 21 तांदूळ जे आहेत ते आपल्याला जो आपण लाल रंगाचं वस्त्र ठेवलेलं आहे त्यावर ठेवायचं आणि त्यावर जो आपण दिवा कणकेपासून पंचमुखी तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. आता शिवलिंगला सुद्धा तुम्ही जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. पुन्हा स्वच्छ पुसून आपल्याला काय करायचं आहे, ज्या पाटावर आपण दिवा प्रज्वलित केला आहे त्याच पाटावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हे शिवलिंग जे आहे ते ठेवून घ्यायचं आहे. आता एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये आपल्याला 108 पांढरे तीळ जे आहेत ते घ्यायचे आहेत, कारण श्रावणातील दुसऱ्या सोमवारी shivamuth आहे ती म्हणजे तीळ, आणि म्हणूनच आपल्याला या तिळांपासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 बेलाची पानं सुद्धा घ्यायची आहेत. आता काही कारणास्तव तुमच्याकडे 108 बेलाची पानं नसतील तर मग काय करायचं ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता आपल्याला ह्या सर्व वस्तू घेऊन पाटासमोर बसायचं आहे. आपल्याला बेलाचं एक पान घ्यायचं, त्यावर एक पांढरा तीळ ठेवायचा आहे. बरोबर मधोमध आपल्याला हा पांढरा तीळ ठेवायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हे बेलाचं पान त्याचबरोबर हा पांढरा तीळ जो आहे तो आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरं बेलाचं पान घ्यायचं आहे, त्यावर आपल्याला एक पांढरा तीळ ठेवायचा आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आहे आणि आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून हे बेलाचं पान जे आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा पांढरे तीळ घ्यायचे आहेत, 108 वेळा आपल्याला ते बेलाच्या पानावर ठेवून आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला शिवलीला अमृताचं पठण सुद्धा करायचं आहे. आता तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून महादेवांचं स्मरण करायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आणि ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला महादेवांना मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. पण आता काही कारणास्तव तुमच्याकडे 108 बेलाची पानं नसतील तर हा उपाय कसा करायचा, तर आपल्याला काय करायचं, एक बेलाचं पान घ्यायचं, त्यावर आपल्याला हे 108 तीळ जे आहेत ते ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आणि हे पांढरे तीळ आणि बेलाचं पान जे आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आता जो दिवा आपण पाटावर ठेवलेला त्यामध्ये तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे तो संपूर्ण दिवसभर प्रज्वलित राहील. आता काही कारणास्तव दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा त्यामध्ये तेल तूप टाका आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जे शिवलिंगावर आपण बेलाची पानं वाहिली होती ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची. तसेच शिवलिंगाखाली जे तांदळाचे दाणे आहेत, तीळ असतील ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी ते खातील. त्याचबरोबर जर तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला असेल तर तो दिवासुद्धा आपल्याला झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक तो दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर महादेवांची भरभरून कृपाही होत असते. आता काही कारणास्तव तुमच्या घरी शिवलिंग नाही, मग हा उपाय कसा करायचा, तर ह्याच पद्धतीने तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. तुम्हाला पंचमुखी दिवा घेऊन जायचा आहे, शिवलिंगासमोर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आणि तिथेच बसून तुम्हाला 108 बेलपत्र आणि 108 पांढऱ्या तिळांपासून हा उपाय जो आहे तो याच पद्धतीने करायचे. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर महादेव पूर्ण करतातच करतात, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.